हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझं तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण चाललेलो आहेत माझ्या एका फ्रेंडच्या घराच्या ओपनिंगला, जी की माझी best friend आहे आणि आम्ही चौघींचा खूप छान बॉन्ड होता. आम्ही एक किस्सा सांगते तुम्हाला. आम्ही चौघीही बाहेर शिकायला होतो. तर एक फ्रेंड आमची राहायला सोबत आमच्या नव्हती. आम्ही तिघीजणी रूमवर राहत होतो. तर ज्या फ्रेंडच्या मी घराच्या उद्घाटनाला जात होते ना, ती रूमवर कुठलंच काम करत नव्हती, म्हणजे काहीच जमत नव्हतं किंवा करत नव्हती, म्हणजे करत नव्हती. आणि जी दुसरी एक फ्रेंड होती माझी, ती बिचारी सगळे कामं करत होती आणि मी थोडीफार हेल्प करत होते. आणि अशा प्रकारे आम्ही रूमवर राहत होतो. तर तेव्हा जेव्हा काही न करणारी मुलगी आज चक्क लग्न झाल्यानंतर 15-15, 20-20 लोकांसाठी पुरणपोळी बनवते आणि मी खाल्लेली पण आहे तिच्या हातची. मला पण शॉक लागला की इतकी सुंदर स्वयंपाक कधी शिकायला लागली. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की परिस्थिती म्हणा किंवा अनुभव म्हणा किंवा प्रेम म्हणा, माणसाला बदलतं. आणि तिचं खंताला खूप छान आहे आणि तिच्या मम्मीचं घर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर घर बांधलेलं आहे त्यांनी. आणि मी तिच्यासाठी जी गिफ्ट नेली होती ना, तुम्ही तिच्या चेहऱ्यावर बघू शकता की तिला खूप जास्त आवडलेली आहे ती. आणि काय न्यावं म्हणून चला बाबा म्हटलं, एक आठवण देवाजवळ ठेवल्यानंतर नेहमी माझी आठवण आली पाहिजे. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर घर आहे. आणि आता ती सगळे कामं करते ना, तर आम्हीच म्हणजे परेशान आहोत की बाबा जी काही न करणारी मुलगी आज सगळं करते. म्हणजे लग्नानंतरचा खरंच एवढा मोठा इफेक्ट असतो, पण मी नाही करत आणखीनही कामं. बाय.